एका इशाऱ्यानं एका इशाऱ्यानं अक्षरशः हगवान लागलेली आहे. कुठलाही एमडी डॉक्टर त्याच्यावरती इलाज करू शकत नाही. कुठलाच एमडी डॉक्टर, त्याला गोळ्या नाहीत असल्या. इकडे आमचे ताट डॉक्टर आहेत, त्यांना विचारा, त्याला गोळ्या नाहीत असल्या. अशी हगवान लागलेली आहे. ते तुमच्याकडे काय काय गेले तुम्ही भाषणात सांगाल, परंतु दादा तुमचं त्या दिवशीचं भाषण महाराष्ट्रातल्या एवढ्या भाजपाच्या आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्याच्या स्टेटसला होतं. मला वाटत नाही ह्याच्यापूर्वी कुठलं भाषण एवढ्या लोकांनी ऐकलं असेल, एवढ्या लोकांनी बघितलं असेल. आणि दादांचा दम म्हणल्यावर ते काय एकदम असे अक्षरशः हगटले, अक्षरशः हगटले, अक्षरशः पाया पडायला लागले. पण दादा माफ करण्याच्या लायकीची लोक नाहीत ज्यांनी आपल्यावरती इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका केली आहे, आणि ती लोक आपल्याला नको आहेत. सम्राट बाबांनी विषय मांडलाय, एकदा क्लिअर केलं पाहिजे. एक तर जयंतरावनं तर केलं पाहिजे की बाबा हे भाजप हे जातीवादी पक्ष आहे, हे हिंदुत्ववादी पक्ष आहे, मी या पक्षात जाणार नाही. एक भाजपला सांगितलं पाहिजे आम्ही याला घेणार नाही. कारण मला अधिकारी तिथले सांगतायत, त्यांना आतापर्यंत पाच सहा तारखा सांगितले, दादा माझ्या एकट्याचा शपथविधी होणार आहे, तुम्ही कुणाला पण विचारा, तुमच्याकडे पोलीस आहेत, त्यांच्याकडून तुम्ही गुप्त रिपोर्ट घ्या, ह्या दहा तारखेला शपथविधी आहे, आठ तारखेला शपथ, कार्यकर्ते सांगतायत ओपन. आणि मग अधिकाऱ्यांना दम देतोय, अधिकाऱ्यांमध्ये बघतो मी येणार आहे. अरे काय बघतोय तू, जर तू आलास तर आमच्या मागेच तुला बसावं लागेल ना, पुढं कसं आम्ही सिनियर लोक आहे, बरोबर की नाही? नाही आला तरी मागच्या बाकड्यात तुला, पण तू अधिकाऱ्यांना दम देऊन आमच्या भाजपवर अन्याय करतोय, भाजपच्या कार्यकर्त्यावरती अन्याय करतोय. हे भाजपच्या कार्यकर्त्यावरती कुणी अन्याय कराल हे भाजपा खपवून घेणार नाही. आम्ही सक्षमपणे तुमच्या बरोबर आहे, दादा आहेत आणि देवाभाऊ आहेत, सक्षमपणे बरोबर आहेत, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आज एवढंच व्यवस्थित मी कुठलाही शब्द सोडून वेडं वाकडं बोललेलो नाही, त्यामुळे कुणी काय, बरोबर ना दादा? हा, काही सुद्धा दादांनी दम दिला होता मला की वेडं वाकडं तू बोलायचं नाही. ह्या इशाऱ्यात दुसरा इशारा सभा घ्यायची, त्यांना वेळ येऊ देऊ नको, अशा मला सूचना होत्या.